सर्व उत्सव हे भारताचे धार्मिक पारंपरिक संस्कार दर्शवतात. काही गोष्टी लिहून ठेवले आहेत तर काही ऐकून एकमेकांच्या सांगण्यावरून कृतीतून आपण ते सण उत्सव साजरे करतो. हिंदू धर्मात पौर्णिमेला जास्त महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यातील पौर्णिमेची वेगळी नावे आहेत व तिची एक वेगळी ओळख आहे. होळी मागील तीन कथा आहेत, त्यातील पहिली फार लोकप्रिय आहे. सर्वांना माहीत आहे भक्त प्रल्हादाची ही गोष्ट. थोडक्यात हिरण्यकश्यप हा एक राक्षस होता व त्याचा पुत्र प्रल्हाद हा एक विष्णू भक्त होता. प्रल्हादाला अनेक प्रकारे मारण्याचा प्रयत्न करून ही तो मरत नसल्याने हिरण्यकश्यपाची बहीण होळीका म्हणजेच प्रल्हादाची आत्या ही प्रल्हादाला मारण्यासाठी तयार होते. होळिकाला वर होता की अग्नी तिला भस्म करू शकत नाही, म्हणून ती प्रल्हादाला मांडीवर घेऊन अग्नीत बसते. पण ईश्वर कृपेने प्रल्हाद वाचतो व होळिका भस्म होते. शक्तीवर भक्तीचा विजय झाल्याचा आनंद. दुसरी कथा राधाकृष्ण यांच्या पवित्र प्रेमाची. होळी आज आपण बरसाना नंदगावची काठीमार होळी प्रसिद्ध आहे. तिसरी कथा कामदेव श्री पार्वती यांच्या मिलनाची शिवपुराणात आहे. शिव पार्वतीचे विवाह होऊन जो पुत्र जन्मास येईल त्यांच्या हातातून तारकासुराचा वध होणार अशी ब्रह्मवाणी होते. म्हणून शंकराच्या तपात कामदेवाने भंग आणून महादेवाच्या क्रोधाचा कामदेव भस्म झाला. त्यानंतर शंकर पार्वती लग्नाला तयार झाले. तसेच तिला कामदेवाच्या पुनर्जीवनाचा वरदान मिळण्याचा दुहेरी आनंद होता. हा या पौर्णिमेच्या दिवशीच झाला. आणखीन एक अशी कथा आहे की राजा रघुच्या राज्यात ढुंढा नावाचा एक राक्षस शिव आशीर्वादाने अमरत्व झाला होता. तो लहान मुलांना त्रास देत असे. घाबरलेल्या प्रजेने राजाला यावर उपाय विचारला असता राजाने महर्षी वशिष्ठ यांच्या सल्ल्याने फाल्गुन पौर्णिमेला हिवाळा ऋतू संपताना व ग्रीष्म ऋतूचे आगमन होताना या दिवशी सर्वांनी एकत्र येऊन आनंद व्यक्त करत, हसत, नाचत, टाळी वाजवत, लहान मुलांच्या आवाजात जोरजोराने हसत, तसेच लाकूड, गवत, घास एकत्र पेटून मंत्र उच्चार करून अग्नीला परिक्रमा केल्याने ढुंढा राक्षसाचा अंत झाला.
सर्व गोष्टी, कथा, परंपरा यांचा एकच अर्थ आहे की सर्वांनी मिळून मिसळून एकत्र राहावे. द्वेष, कामना, लोभ, मोहमायेपासून स्वतःला दूर केले पाहिजे. हर्षाचे, आनंदाचे रंग, प्रेमभाव स्थापित करण्याचा हा या उत्सवामागचा हेतू आहे. अशी नवनवीन माहिती व ज्ञान मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करा.